नमस्कार, मी मयुरेश पालेकर. दापोऱ्यातल्या बांदिवडेवाडीतले आम्ही र सगळे सगळे रहिवासी आहोत आणि आमच्या बांदिवडेवाडीतला जो रस्ता आहे त्यावर अतिक्रमण होऊन तेवीस नंबरला नोंद झालेला रस्ता असूनही त्यावर अतिक्रमण होऊन तो रस्ता आता अरुंद झालेला आहे आणि त्याची डागडुजी होत नाही, कच्चा रस्ता आहे. तर ते त्यातलं त्यावरचं ते अतिक्रमण हटवलं जावं, रस्ता पुरेसा रुंद व्हावा आणि रस्ता पक्का व्हावा, पक्का बांधकाम व्हावं, या आमच्या मागणी खातर आम्ही आज इथे पंधरा ऑगस्ट रोजी उपोषणाला बसलेलो आहोत. ह्यापूर्वीसुद्धा आम्ही वर्षानुवर्षे ही मागणी करत आलेलो आहे प्रशासनाकडे आणि ह्यापूर्वी दोनदा आमचं उपोषणसुद्धा झालेलं आहे. पहिलं उपोषण आम्ही सव्वीस जानेवारी रोजी ओरोसला केलं होतं. पालकमंत्र्यांनी स्वतः आम्हाला तेव्हा आश्वासन दिलं होतं, त्याचे व्हिडिओ एव्हिडन्स आमच्याकडे आहेत की आज आम्ही स्वतः लक्ष करून यावर कारवाई करू, तुमचं अतिक्रमण हटवू आणि रस्ता मोकळा करून देऊ. त्यानंतर काही कारवाई त्यावर झाली नाही. त्यानंतर आम्ही पुन्हा एक मे रोजी उपोषण केलं होतं. एक मे रोजी ग्रामपंचायतीने आणि बी डी ओ ऑफिस साहेबांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे, त्याची लेखी लेखी प्रत आमच्याकडे आहे की एक महिन्याच्या अवधीमध्ये आम्ही तुमचा रस्ता मोकळा करून देऊ आणि अतिक्रमण हटवू म्हणून. आज त्यालाही चार महिने लोटलेत, आजपर्यंत अजूनही काही कार्य कार्यवाही झालेली नाही प्रशासनाकडून. आणि आजही आम्ही आता इथे उपोषणाला बसलोय. सकाळी सात वाजल्यापासून आम्ही बसलोय. आता जवळजवळ पाच तास आम्हाला इथे झाले. कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्याने आमच्या उपोषणाची अजून दखल घेतलेली नाही आहे. कुठलाही अधिकारी इथे उपस्थित नाही आहे. कोणी येऊन आमच्याशी संवाद साधलेला नाही आहे. ते ग्रामस्थ इथे उपस्थित आहेत. आमची मागणी एवढीच आहे की रस्ता मोकळा व्हावा, अतिक्रमण हटवलं जावं, रस्ता पक्का व्हावा आणि उद्या काही मेडिकल इमर्जन्सी आली एखादी तर मेडि एक ॲम्ब्युलन्स तरी गावाच्या शेवटपर्यंत पोचता पोचता यावी, कोणाची वैद्यकीय गैरसोय होऊ नये, इतपत रस्ता तरी आम्हा आमच्या ग्रामस्थांना उपलब्ध व्हावा अशी आमची मागणी आहे. आणि ह्यापूर्वी आश्वासनं प्रशासनाने आम्हाला दिलेलीच आहे, त्यामुळे ह्यापुढे आश्वासनांवर काही आमचा विश्वास नाही. प्रशासनाने ठोस कारवाई करावी, प्रत्यक्ष तिकडे रस्ता मोकळा करावा, मीच पुरावेत आणि आमचा रस्ता मोकळा करून पक्का करून द्यावा, त्यावेळी ह्या उपोषण आम्ही मागे घेऊ. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी ऋतुजा रुपेश पालयेकर, राहणार धाकोरे येथे. आज पंधरा ऑगस्ट निमित्त आम्ही उपोषण करत आहोत. हे तिसरं उपोषण. उपोषण करूनही काही रिस्पॉन्स येत नाही आम्हाला. आमच्या येण्या जाण्याचे हाल होतात. अ, काही लोक आजारी आहेत, त्यांना येण्यासाठी जाण्यासाठी अ, गाड्या वगैरे जात नाही, त्यांना न्यायला ॲम्ब्युलन्स पण येत नाही. आम्हाला एकशे आठ ही ॲम्ब्युलन्स जाण्या एवढा रस्ता मोकळा करावा ही आम्हाला ग्रा कळकळीची विनंती आहे. ग्रामपंचायतीने याचा ठोस निर्णय घेऊन आम्हाला रस्ता मोकळा करून द्यावा.